नमस्कार मित्रांनो, आजचा आपला अनुभव मला माझ्या एका मैत्रिणीने सांगितला आहे आणि तिने तिचे नाव गुपित ठेवण्याची मला विनंती केली आहे. सदर अनुभव माझ्या आईच्या मावशीला आला होता. ती खूप धार्मिक स्त्री आहे आणि नेहमी देवाधर्माचं करत राहते. तिला कुठलंही संतान किंवा काही नाही आहे. घरात ती एकटीच असते. त्यामुळे दिवसभर पोथ्या, पुराणं आणि देवाची विविध पुस्तके वाचायचा तिला छंद आहे. काही दिवसाआड ती देवी भागवत वाचत असते आणि आजूबाजूच्या स्त्रियासुद्धा तिच्या तोंडून भागवत ऐकायला येत असतात. सदर अनुभव तिला काही वर्षांपूर्वी आला होता. एके दिवशी दुपारी ती भागवत करत बसलेली असताना शेजारच्या काही बाया तिच्याकडे भागवत ऐकण्यासाठी आल्या. तिची एक सवय होती, जेव्हा कधी ती भागवताला बसायची तेव्हा बाजूला एक तांब्या भरून जल ठेवायची आणि ते भागवत झाल्यावर ती ते प्राशन करायची. तिचं असं म्हणणं होतं की या भागवताचा काही ना काही अर्क या पाण्यामध्ये उतरतो आणि हे तीर्थ पवित्र होऊन जातं. तर ती अशीच भागवत करत बसलेली असताना त्यांच्या शेजारी राहणारी एक सासू आणि त्यांची सून तिथे येऊन बसल्या. त्या दोघी अगदी तिच्या जवळ येऊन बसल्या होत्या. पण का कोण जाणे, थोड्या वेळानंतर त्या सर्व बायका त्या सुनेपासून थोड्या दूर जाऊन बसल्या. आजीचे लक्ष पूर्णपणे त्या भागवतामध्ये होते, त्यामुळे आजूबाजूला काय घडत आहे त्याकडे ती बिलकुल लक्ष देत नव्हती. पण थोड्या वेळानंतर तिच्या समोर ती जी बाई बसली होती ती काही विचित्र गोष्टी करू लागली. तिने आपल्या हातांनी आपल्या पायाचे अंगठे धरले आणि ती मागे पुढे झुलू लागली. आजीचं थोडंसं लक्ष तिच्याकडे गेलं, पण आजी त्याकडे दुर्लक्ष करत पोथी वाचतच होती. थोडा वेळ झाला. त्यानंतर जसजशी आजी एक एक ओळ वाचू लागली होती तसतसं त्रास झाल्याप्रमाणे ती बाई वागू लागली होती. जणू तिला त्या भागवताच्या ओळीने त्रास होत होता.
आता ती फारच भयानक अवतारामध्ये तिथे बसली होती. तिने आपल्या कपाळावरचे कुंकू पूर्ण चेहऱ्यावर पांगवले होते. तिचे केस तिने मोकळे सोडले होते आणि ती आता मागे पुढे झुलत होती. त्या झुलण्याबरोबर तिचे केस वाऱ्यावर उडत होते आणि कधी ते आजीच्या अंगावर तर कधी त्या पोथीवर पडत होते. आजी आता पूर्णपणे घाबरली होती. काय करावे तिला सुचत नव्हते. तिने तिचे पठण सुरूच ठेवले. तिला कळून चुकले की ही बाई बाधित आहे, म्हणजे हिला भूतबाधा झालेली आहे. काही वेळ असाच गेला. ती बाई आता एखाद्या वेड्याप्रमाणे काही बाही बोलू लागली होती आणि आजीवर ती एकदम खेकसली. बंद कर ती पोथी, वाचू नकोस, बंद कर, मला त्रास होतोय. तिचं ते बोलणं आजीने जसं ऐकलं तसं तिच्या अंगावर सर्रकन काटा आला. तरीही आजीने एकदाही तिच्याकडे पाहिले नाही. आजी पोथी वाचूच लागली होती. काही वेळानंतर तिचा तो अध्याय संपला आणि तिने पोथी बंद केली. तशी ती बाई निखाऱ्यासारख्या रखरखत्या डोळ्यांनी आजीकडे पाहू लागली आणि ती आजीवर झडप घालणार तेवढ्यात आजीच्या काय डोक्यात आले काय माहीत, आजीने आपल्या जवळ असलेले ते जल हातामध्ये घेऊन त्या बाईच्या अंगावर शिंपडले. अंगाची लाही लाही झाल्यासारखी ती त्या रूममधून बाहेर पळत सुटली. एव्हाना त्या बाया आधीच बाहेर गेलेल्या होत्या. त्या सर्वांनी तिला धरण्याचा खूप प्रयत्न केला, पण ती रस्त्यावर जाऊन पडली आणि तिथे एखाद्या किड्यासारखी तडफड करू लागली, जणू तिला खूप वेदना होत होत्या. तो सर्व प्रकार बघून आजीला काहीही समजत नव्हते की आता काय करावे. आजीने माझ्या बाबांना फोन केला. माझे बाबासुद्धा एक पुरोहित आहेत. आजीने त्यांना विचारले की आज असा असा प्रकार इथे घडला आहे, काय करावे? त्यावर बाबांनी तिला एक उपाय सांगितला. ते म्हणाले, ती जी कोणी बाई आहे पुढच्या अमावस्येला तिच्यावरनं उतारा ओवाळून दूर कुठेतरी उकंड्यावर फेकून दे. तिला जी काही बाधा झाली आहे ती निघून जाईल.
आजीने त्या बाईच्या कुटुंबियांना हे सर्व सांगितले. तसे ते सर्व अमावस्येची वाट पाहू लागले. येत्या काही दिवसातच सर्व पितरी अमावस्या होती. काही दिवस ती बाई व्यवस्थित वागली. तिला पुन्हा तसा त्रास झाला नाही. पण जसजशी अमावस्या जवळ येत होती तसतसे का कोण जाणे ती थोडी विचित्र वागू लागली होती. सर्वांवर रागराग करणे, चिडचिड करणे, जणू तिला माहीत झालं होतं की या अमावस्येला ती आतरेडातून जाणार आहे. शेवटी तो दिवस आला. त्या दिवशी सर्व पितरी अमावस्या होती. त्या दिवशी आजीने स्वतः त्यांना उतारा तयार करून दिला आणि सांगितले की हा उतारा कसंही करून त्या बाईच्या डोक्याभोवती फिरवून तुम्हाला आणावा लागेल. तसे त्या सर्वांनी आजीला घडत असलेले सर्व काही सांगितले. अमावस्येच्या दिवशी सकाळपासूनच ती बाई घरामध्ये वेड्यासारख्या फेऱ्या मारत होती आणि कोणालाही घरात येऊ देत नव्हती. तिला कदाचित समजले होते की तिच्यावरनं हे सर्व उतारा काढणार आहेत, कारण असे म्हणतात वाईट आत्म्यांचे लक्ष चोहीकडे असते. त्यामुळे अशा सर्व गोष्टींची माहिती त्यांना लगेच मिळून जाते. आजीने त्यांना त्यावर उपाय सांगितला. कसंही करा, तिच्या समोर बसून तिच्या डोक्यावरनं उतारा नाही फिरवू शकले तरी हरकत नाही. तिच्या मागच्या बाजूने जरी तिच्यावरनं उतारा फिरवला तरी चालेल. शेवटी त्यांच्या घरातला एक मुलगा जो सतरा अठरा वर्षांचा होता तो हे धाडस करायला तयार झाला. घरातले सर्वजण त्याला अडवू लागले, पण तो आता ऐकणार नव्हता. तो म्हणाला, वहिनींसाठी एवढं तर करूच शकतो ना. तसा तो तयार झाला. आजीने त्याच्याजवळ उतारा दिला. तो उतारा घेऊन दरवाजापाशीच उभा होता. जशी ती दरवाजाच्या बाहेर आली आणि परत आत जाण्यासाठी फिरली तसा त्याने तो उतारा तिच्या डोक्यावरनं गोल फिरवला आणि उकिरड्याच्या दिशेने तो धावत सुटला. तिला समजले की काय झाले आहे. तशी ती वाईट शक्ती त्याच्या मागे धावू लागली. ती होती त्याच अवस्थेत त्याच्या मागे रस्त्याने पळू लागली.
अंगावर जीर्ण अवस्थेतली साडी, आणि ती साडीही तिने कुठून आणली होती कुणालाही माहीत नव्हते, कारण ती साडी तिची नव्हती. कदाचित तिच्या अंगात जे कोणी होतं त्याने ती साडी कुठून तरी आणली होती. ती रस्त्याने सैरावैरा त्या मुलाच्या मागे पळू लागली होती. तो जीवाच्या आकांताने उकिरड्याच्या दिशेने पळत होता. शेवटी कसाबसा तो तेथे पोहोचला आणि तो उतारा त्याने दूरवर फेकून दिला आणि तो तसाच पळत दुसऱ्या दिशेला निघाला. पण तिने त्याचा पाठलाग केला नाही. ती त्या फेकलेल्या उतार्यावर अशा प्रकारे तुटून पडली जशी ती गेले कित्येक दिवस भुकेली आहे. तो उतारा खाऊन ती तिथेच लोळू लागली. सुमारे पंधरा वीस मिनिटांनंतर ती उठून उभी राहिली आणि अगदीच नॉर्मल झाल्यासारखी ती सर्वांना विचारू लागली, काय झालंय? मी इथे काय करते? आणि ही अशी साडी कोणी घातली मला? तिच्या प्रश्नाचे कोणाकडेच काही उत्तर नव्हते. सर्व तिला घरी घेऊन गेले आणि घडला सर्व प्रकार त्यांनी तिला सांगितला. ते सर्व ऐकून तिचा जीव जायचाच बाकी राहिला होता. ह्यातलं तिला काहीही आठवत नव्हतं. तिला फक्त एवढंच आठवत होतं की देवी भागवत ऐकण्यासाठी ती माझ्या आजीच्या घरी आली होती. माझ्या आजीने जेव्हा मला हा अनुभव सांगितला होता तेव्हा तिच्या डोळ्यातली भीती मला स्पष्ट दिसत होती. एवढे वर्ष उलटूनही जर आजी त्या प्रसंगाला आज एवढी घाबरत आहे तर विचार करा किती भयानक प्रसंग असेल तो. तुम्हाला जर हा अनुभव आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा. व्हिडिओ कसा वाटला ते कमेंटमध्ये सांगायला विसरू नका. जर आपण या चॅनलवर पहिल्यांदाच आले असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन दाबा, म्हणजे येणाऱ्या व्हिडिओचे अपडेट तुम्हाला भविष्यात मिळत राहतील. त्याचबरोबर हा व्हिडिओ तुमच्या सर्व मित्रांना शेअर करून चॅनलला सपोर्ट नक्की करा. धन्यवाद.